फलटण शहर भाजप व माऊली फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त पाच गणपतीसह भीमाशंकर दर्शन यात्रा अत्यंत उत्साहात संपन्न झाली. यात्रेमध्ये 200 महिला सहभागी झाल्या होत्या, अशी माहिती फलटण शहर भाजपचे अध्यक्ष व माऊली फाउंडेशनचे संस्थापक अनुप शहा यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या यात्रेची सुरुवात सकाळी 5 वाजता पहिली आरती मोरगाव येथे मोरेश्वर गणपतीचे दर्शन घेऊन करण्यात आली. यानंतर रांजणगाव येथे आरती करून नाश्ता करण्यात आला व सर्व यात्रेकरू भीमाशंकरला मार्गस्थ झाले. भीमाशंकर येथे दर्शन घेतल्यानंतर भोजन करून सर्वांनी लेण्याद्री येथे दर्शन घेऊन आरती करून ओझर येथे विघ्नहर्त्याचे दर्शन घेऊन लाडक्या नेत्याला म्हणजेच रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना दीर्घायुष्य लाभो व राजकीय भरभराटीची प्रार्थना विघ्नहर्त्याला केली व यात्रेची समाप्ती झाली. यात्रेचे उत्कृष्ट नियोजन माऊली फाउंडेशनच्या सर्व विश्वस्तांनी केले. फलटण आगाराचे श्री वाघमोडे, श्री कोरडे, श्री धीरज आयवळे यांनी मोलाचे सहकार्य केले. तसेच वाहक पितांबर भोसले, गोविंद मोरे, शिंदे व इतरांनी अत्यंत चांगली सेवा दिली. याबद्दल अनुप शहा यांनी त्यांचे मनःपूर्वक आभार मानले.